कसं आहे ना, कोणतीच वाईट गोष्ट कधीच कधीच कोणासोबत घडू नये, कोणासोबतच नाही. कारण की आपल्याला थंडी ताप आला, आजारी पडलं तर आपल्या आईचा जीव कसा होतो की बाबा माझ्या मुलाला आता कधी बरं वाटेल कधी नाही, हा उपचार करते तो उपचार करते, ह्या दवाखान्यात नेते, त्या दवाखान्यात नेते. म्हणजे विचार करा ना, आपल्या आईला आपले किती किती म्हणजे त्रास सहन करते आणि किती वाईट वाटतं तिला, ते तिच्या जीवालाच माहिती असतं, ज्या आई आहे तिला की आपल्या लेकीला काय त्रास होतो आहे. तर बघा, एका ताईचा ॲक्सिडेंट झाला, सोलापूरमध्ये राहत होत्या त्या, शिकायला पुण्यामध्ये होत्या, शिक्षणासाठी पुण्यामध्ये आल्या होत्या दोघे मैत्रिणी वगैरे. तर त्या ताईचा ॲक्सिडेंट झाला पुण्यामध्ये. कसा तो इतका विचित्र ॲक्सिडेंट झाला ना, काय ते बघत होते काय ते ताईंचा ते गाडी तिकडे ट्रक आली, म्हणजे मोठी गाडी अशी ते चालले होते, तर असे बघितलं त्यांनी तर त्यांचा जीव काय झाला असेल काय. आणि त्या ताईने अक्षरशः किती स्वप्न रंगवले होते की मम्मीला त्यांचे काम नाही करून देणार, त्यांच्या आईने इतकं कर्ज म्हणजे गटातनं पैसे वगैरे काढले होते. त्यांना वाटलं की माझ्या मम्मीला मी आता बसून चारायला देणार, खायला प्यायला, म्हणजे काय काम नाही सांगणार काय नाही असं तसं. आणि वयात आलेल्या मुलीला आईचं स्वप्न असतं की माझ्या मुलीला शिकन सवरण, चांगलं नवरा भेटन, लग्न होईल, किती खुश असतात ना. आणि त्या वयात मुलीला असं झालं, त्या वयात मुलगी आयुष्यातनं निघून जाणार म्हटल्यावर त्या आईचं दुःख त्या आईलाच माहिती. बहीण भावांनो, माझ्या अंगाला का अक्षरशः काटे आल्यासारखी थंडी, म्हणजे एकदम असं हे झालेलं आहे की ती आईला धक्का, म्हणजे त्या आईला विश्वासच नसेल बसला की माझ्या मुलीसोबत असं झालेलं आहे, माझ्या मुलीवर ही वेळ आलेली आहे, माझी मुलगी आता या दुनियामध्ये नाही आहे. म्हणजे तिला विश्वासच नसेल बसणार की आईवडिलांना भाव एक, म्हणजे किती कसं प्रसंग घडला, किती म्हणायला लागेल, किती म्हणतात ना, किती ते वेदना आणि किती त्रास सहन करून, म्हणजे काय बोलावं शब्दच नाही आहे त्यांच्यावर, त्या आईवर, वडिलांवर काय गुजरले असेल, काय त्यांना वाटलं असेल. आई बघा बहीण भावांनो, मी व्हिडिओ पोस्ट केलेली आहे काल, त्या व्हिडिओमध्ये किती सेकंदची आहे ती, 19 मिनिटाची व्हिडिओ आहे. ते 19 मिनटं आई तर रात्रंदिवस रडण्यामध्येच आईचं जात असेल, तिला खाणं पिणं काय सुद्धा समजत नसेल आईला की माझ्या पोटचा गोळा तो म्हणजे 2 दिवस आधी गावाकडं सोलापूरला ताई गेली होती, सोलापूरवरून इथं आले एक दिवस चांगलं, दुसऱ्या दिवशी तसं झालं. असं व्हायचं होतं, काळ आला पण वेळ आली नव्हती, अशी गोष्ट घडायची होती. पण ताईसोबत खूप वाईट झालं, बिचारी ताई ह्या दुनियामध्ये नाही राहिली. कोण किती म्हणजे किती स्वप्न बिचारी ताईने किती आईला आश्वासन दिलं होतं की मी मम्मी तुला मी एका जागेवर बसून खायला देईन, तुझं मी सगळं कर्ज बाजारी जे म्हणजे कर्ज आहे काढलेलं ते सगळं फिटू म्हणजे सगळं मिटवून टाकणार आहे मी, भावाला तिच्या खूप पुढं घेऊन जाणार आहे. ते आई बोलते शब्दामध्ये की माझी मुलगीच कुठं पोहोचली आहे असं तसं. म्हणजे बघा ना, ते शब्द ऐका ना, काल मी अक्षरशः इतकं रडले ना, इतकं रडले ना मी ते शब्द ऐकून.
ती बिचारी कोण मी ओळखत नाही, काय नाही त्या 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 आईला, त्या ताईला. पण त्या आईचं ते रडू बघून, तिचे ते मुलीचे व्यक्त केलेले भावना ते बघून ना इतकं वाईट वाटलं ना की कसं असतं बहीण भावांनो, सुख हे ठीक आहे, सुख तुम्ही तुमच्यापाशी सुख असलं, खुशी घेतली तर काय वाटत नाही, पण दुःख आहे ना कोणाचं कोणाला बघवत नसतं. आणि दुःख आहे ना ही गोष्ट अशी आहे ना की ती समोरची व्यक्ती रडली ना तरी ते आपल्याला ते म्हणत तिला आपल्याला दुःख नसतं, त्या आईला दुःख झालेलं आहे काय हे त्या फक्त आईलाच माहिती आहे. ठीक आहे, ते आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पसरलेली ही गोष्ट आहे. ॲक्सिडेंट इतकं विचित्र झाला, पण ही गोष्ट त्या आईला काय माहिती की माझ्या म्हणजे आईला माहिती की तिचं पोटचं गोळा गेलेलं आहे हे ते, पण ती जे व्यक्त करते ना तर ते दुःख आहे ना आपल्याला ना बघवत नाही. आणि ते बघा तुम्ही, आपण ओळखत नाही काय नाही, पण ते जे व्यक्त करते त्याच्यामधनं आपल्याला रडू आपलं आवरत नाही आहे. आपल्या डोळ्यातनं जे शब्द असतात ना बहीण भावांनो, आपल्याला जे रडू आहे ना आपलं ते आवरत नाही आहे ते ऐकून. काल मी इतकी रडले, माझी मुलगी काल मोबाईल मागत होती की मम्मी मला मोबाईल दे, मम्मी मला मोबाईल दे बघायला. पण मी ती व्हिडिओ जी व्हिडिओ आहे ना आत्ता आली होती ती व्हिडिओ मी बघत होते. तिला थांब थांब म्हटलं, माझी मुलगी आहे 6 वर्षाची, मी थांब म्हटलं तिला. आणि ती म्हणली मम्मी तू का रडती? मी म्हटलं काय नाही गं दीदी. मग ती पण कशाला रडती तू मम्मी? हा तर ते बोलत होते, मग ते बोलतात म्हणून रडते का हे रडतात म्हणून. म्हटलं हा गं दीदी. मग ती कोण आहे? तर म्हटलं दीदी कसं असतं ना, कोण नाही म्हटलं, आ ताईला लागलं म्हटलं एका. तर म्हणजे बघा ना बहीण भावांनो, आपल्याला कंट्रोल होत नाही कोणती गोष्ट. खरं सांगते की ही अशी गोष्ट आहे की कधी कोणावर, कधीच कोणावर नाही का, म्हणजे कोणावर म्हणजे ही अशी वेळ आहे ना, म्हणजे मला बोलू वाटेना, बोलायला इच्छा आहे ना, का तर एका चुकीमुळं, ड्रायव्हरच्या एका चुकीमुळं आज ताई ह्या जगात नाही आहे. एका चुकीमुळं मी व्हिडिओ कोणतीच कधी पोस्ट केलेली नाही बहीण भावांनो, अशा व्हिडिओ मी माझे डेली रुटीन व्हिडिओज जे असते मी पोस्ट करत असते, असे व्हिडिओ कोणते पोस्ट नाही केले. पण हे व्हिडिओ आहे ना मला इतकं मनाला लागली ना, आणि त्या बिचारी माय माऊली ही आई आपली, तिचं बघून रडणं आहे ना नाही आवर, म्हणजे एकदम कसं तरी मन झालं. आणि खूप म्हणजे खूप तिची विचार करा ना, तिची मुलगी बिचारी गावाकडे जायची, पुण्याला शिकायला यायची, गावाकडे जायची ते आता ती मुलगी भलं ॲक्सिडेंट झाला, ती आई म्हणजे आशा असते की बा माझी मुलगी येणार, माझी मुलगी येणार, शिकणार सवरणार, मोठी होणार, लग्न असं तसं किती विचार करतात आई, किती आई विचार करते. ती मुलगी वयात लग्नाला शिकाय सवरलेली मुलगी इतकी मोठी होणार, लग्नात येणार मुलगी ती आज ह्या जग सोडून गेलेली आहे म्हणल्यावर विचार करा ना त्या आईवर, ती विचार करून तिचं हे काळीज कसं फाटत असणार आहे. तिच्या काळजाचे म्हणजे स्वतःच्या जीवावर, स्वतःच्या मनावर ते विश्वास नसेल राहिला त्या आईचा. आणि विचार जर तिने केला असेल ना की माझी मुलगी ह्या जगामध्ये नाही आहे, तरी तिचं मी म्हणते तिला आईला बिचारीला ते कसं होत असेल आणि कसं नाही या काळजामध्ये, तर आई तुलाच माहिती काय आहे ते. खरंच ना देवा, अशी वेळ आहे ना दुश्मनावर तर नाही सोड, कोणावर म्हणजे जगात कोणावरच येऊन नको देऊ रे अशी वेळ. ॲक्सिडेंट ही गोष्ट सगळ्यांनी बहीण भावांनो सगळ्यांना सांगते, सगळ्यांनी कधी कोणती गोष्ट घडेल बघितलं ना सांगता येत नाही, कधी कोणता दिवस कोणाचा शेवट असेल, कसं काय असेल कोणालाही माहीत नाही. बहीण भावांनो सगळ्यांना सांगते मी, माझ्या नवऱ्याला सांगते 10 वेळा, माझ्या सगळ्यांना सांगते मी, माझ्या घरच्यांना, पप्पांना, भावांना, सगळ्यांना की कोणत्या गोष्टीला उशीर होऊन द्या, किती काय असू द्या, महत्त्वाचं काम असू द्या, कामात जायला उशीर होऊन द्या, घरी यायला उशीर होऊन द्या, किती काय असून द्या, किती काय असून द्या, पण गाडी मात्र इतकी हळू चालवा ना, इतकी सावकाश, इतकी पद्धतशीर चालवा ना. खूप म्हणजे खूप. बरं त्यात आपली चुकी नसती, पण समोरच्याची कदाचित चुकी नसती ना आपली नसती, जी गोष्ट घडायची ती घडत असते. आणि आपला एक साईड यायचा, त्यांचं पण एक साईड चुकून यायचं, त्यांना ते काय हटकून येतात का गाडी समोरची? पण कोणाकोणाला नाही कळत, ते चक्र फिरल्यासारखं कसं असतं ते नाही समजत. पण ते एवढ्याशा चुकीमुळं, चुकून एका साईडला येण्याच्या चुकीमुळं एक आयुष्यात माणूस न उडून जातं, आयुष्यातनंच जातं कायमचं. ते किती वाईट असतं, ते जाणार माणूस जातं, त्याला काय समजतं, मागच्या माणसाला काय कळणार आहे समोरच्या माणसाला, पण त्या मागच्या माणसाला त्याचा त्रास काय होतो ना काय नाही हे फक्त त्यांना त्यांचंच कळत असतं. म्हणून बहीण भावांनो गाडी सावकाश हळू पद्धतशीर चांगली चालवा, लय विचार करून चालवा. घरच्यांसाठी हळू, घरचे माझे बहीण, आई, भाऊ, मुलं, बायको, नवरा जे काय असेल वाट बघत असतात सगळ्या गोष्टीची, ह्याचा विचार करा आणि गाडी चालवा. खूप म्हणजे खूप ॲक्सिडेंट होतात. मी न्यूज बघते, सारखं चालू असतं न्यूज बघणं, येते इतके ॲक्सिडेंट असतात ना चालू येते, म्हणजे वेगळंच वाटतं लय आणि नाही बोलूशी वाटत. म्हणजे ज्याच्यावर म्हणतात त्याच्यावर गुजरते ना त्यालाच कळत असतं काय. ठीक आहे बहीण भावांनो.